रायगड जिल्ह्यामध्ये सलग दोन दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळतोय आणि रायगड जिल्ह्यातील ज्या प्रमुख आणि मुख्य नद्या आहेत त्या देखील ओसंडून वाहत आहेत. काही नद्यांनी धोक्याची पातळी देखील ओलांडलेली आहे. रात्रीपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यात अनेक ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की कशा पद्धतीनं मी आता नागोठणे या ठिकाणी आहे. नागोठणे कोळीवाडा विशेषतः तसेच नागोठणे बसस्थानक हे जे आहेत ते मुख्यतः संपूर्णतः पाण्यामध्ये बुडालेले आहेत. कोळीवाड्यातील अनेक घरांमध्ये आपण जर बघितलं तर पाणी देखील या ठिकाणी गेलेलं आहे. तर पाली खोपोली राज्य महामार्गावरील महत्त्वाचा पाली आंबा नदी पूल जो आहे, जो मुंबई पुणे असेल किंवा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाला जोडणारा दुवा मानला जातो, आज त्या पुलावरून देखील पाणी गेलेलं आहे. सभोवताली पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यानं वाहतूक सकाळपासून ठप्प आहे. कामगार वर्ग असेल किंवा शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, यांचे देखील मोठ्या प्रमाणावर हाल त्या ठिकाणी झालेले आहेत. दोन्ही बाजूला तीन ते चार किलोमीटरच्या मोठ्या वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. नागोठण्यामध्ये दोन हजार पाच असो की एकोणीसशे एकोणनव्वद सालची पूर परिस्थिती असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर घरांमध्ये पाणी शिरलं होतं, मोठ्या प्रमाणावर वित्तहानी झाली होती, जीवितहानी झाली होती. रायगड जिल्ह्यातील जांभूळपाडा हे देखील मोठ्या प्रमाणावर पाण्यानं वेढा घातल्यानं जीवितहानी झाली होती. आपण या ठिकाणी काही नागरिक या ठिकाणी आहेत, त्यांच्या पोटामध्ये भीतीचा गोळा आलेला आहे. रात्रीपासून ते त्या ठिकाणी आपल्या नागरिकांना धोकादायक स्थितीतून मोठ्या प्रमाणावर स्थलांतर करत आहेत. काही नागरिक नागोठण्यातले नदीकाठच्या गावचे या ठिकाणी रहिवासी आहेत. दादा, काय नाव तुमचं, काय सांगाल?
मी जावेद अधिकारी आहे. आता जसं तुम्ही बघता इथली जी परिस्थिती आहे पाण्याची, तर कंटिन्यू तो पाणी वाढत चाललेला आहे. आणि एकोणीसशे एकोणनव्वद तेवीस जुलै एकोणीसशे एकोणनव्वदचा जो महापूरची जी परिस्थिती होती, असं आम्हाला वाटतं की ती परिस्थिती परत निर्माण न व्हावा. तर त्याप्रमाणे आता पाणी बघत असाल तुम्ही जसा वाढतो आहे, तर कंटिन्यू पाणी जर हे कमी झाला तर त्या लोकांना बरं पडेल.
काय भीती आहे, काय भीती आहे
भीती म्हणजे पाणी जर वाढत चाललं तर लोकांच्या घरामध्ये पाणी घुसल, लोकांचे जे फर्निचर्स वगैरे आहे त्यांचे सर्व नुकसान वगैरे होईल, असं आहे.
कोळीवाड्यामध्ये काय?
कोलीवाड्यामध्ये तर सर्व पाणी घुसं असं लोकांच्या घरामध्ये, कारण तो कसा नदीलगतचा रस्ता आहे, नदी मार्केट असलो किंवा कोळीवाडा असो, तो एकदम नदीला लागूनच आहे, तर तिथं पाणी लवकरच शिरतो.
दादा, काय नाव तुमचं, काय सांगाल, काय काय परिस्थिती आहे?
मी पप्पू अधिकारी. परिस्थिती अशी का सकाळपासून रात्रापासून पाऊस जोरात पडत आहे आणि जुलै महिना मागे सांगितलं तर एकोणीसशे एकोणनव्वद नंतर दोन हजार पाच एकोणनव्वदमध्ये तेवीस तारखेला पूर आला होता जुलैमध्ये आणि आता तो जुलै तेवीस तारीख आली का नागोठण्याच्या लोकांमध्ये एक भय निर्माण होतो आहे का तो पूर्ण ते एकोणीसशे एकोणनव्वदची पूर्ण पुनर्वसन प परत पुनरावृत्ती परत होतो आहे का काय. पण आज पंचवीस तारखेला पुन्हा हा पूर नागोठण्यामध्ये आलेला आहे. पावसाचा जोर सतत पाऊस जोरात पडत आहे, लोकांमध्ये एक भय निर्माण झालेला आहे.
लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे असं म्हणतात. अजून काही नागरिक या ठिकाणी नदीकाठच्या घरांमध्ये रहिवासी आहेत. भरतीची वेळ देखील असल्यामुळं मोठ्या प्रमाणावर पाणी वाढणार आहे, पाण्याचा प्रवाह वाढणार आहे. दादा, काय नाव तुमचं?
अधिकारी आसिफभाई.
हां, काय काय सांगाल, एकूणच काय परिस्थिती आहे, कशी भीती वाटते? सध्या पाणी पूर्ण घरात उंबरठ्यापर्यंत आलं आहे, कोळीवाड्यात पूर्ण काही घरांमध्ये पाणी शिरलं आहे, बस स्थानक देखील पूर्ण धोकादायक स्थितीमध्ये आहे. चहूबाजूंनी जर आपण बघितलं तर नागोठणे गावाला पाण्यानं वेढा दिलाय. काय भीती आहे मनात?
भीती अशी वाटते व एकोणनव्वदसारखी भीती वाटायला लागली आता. माणसं पहिलेपासून घाबरतात आता.
काय एकोणनव्वदच्या आठवणी काय आहेत?
असं आहे. आठवणी म्हणजे एकोणनव्वद असंच पाणी भरला होता, म्हणजे पाणी एवढा फास्ट भरला होता का विचारूच नको, असं आहे.
सरकारने काय उपाययोजना केली पाहिजे? नागोठणे सतत आता प-, पुराच्या पाण्यामध्ये जातं, काय वाटतंय तुम्हाला, काय केलं पाहिजे सरकारने?
सरकारने काय व्यवस्थित हे केलं पाहिजे, सुधारणा केलं पाहिजे, काय बोटी बिटी ठेवायला पाहिजे, काहीतरी इथे काहीतरी सेफ्टी ठेवायला पाहिजे लोकांसाठी. आणि कोलीवाडीची जाम भयंकर परिस्थिती खा वाईटच आहे, असं आहे.
एकूणच आपण बघतोय की नागोठणे जे गाव आहे त्या नागोठणे गावाला संपूर्णतः पुराच्या पाण्यानं वेढा दिलेला आहे. आंबा नदी जी आहे ती नागोठणे गावाच्या वेशीवरून जाते, त्यामुळे आता सध्या जर बघितली तर संपूर्णतः पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. चहूबाजूचे रस्ते जे आहेत ते जाम झालेले आहेत, सर्व रस्त्यांवर सखोल भागामध्ये पाणी साचलेलं आहे, शेतामध्ये पाणी साचलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणावर सर्वत्र तळी साचल्याचं चित्र आहे. अशाच परिस्थितीमध्ये नागोठण्याची जी काही नागोठणेकरांच्या मनामध्ये जी काही भीती आहे ती कायम आहे, कारण एकोणीसशे एकोणनव्वद असेल, दोन हजार पाचचा जो महापूर आहे त्या महापूरचा धसका आजही काळजाचा ठोका या ठिकाणी नागोठणेकरांच्या घेतो. कारण का घरामध्ये पाणी शिरलं होतं, मोठ्या प्रमाणावर नुकसान झाली होती आणि सर्वांची मोठ्या प्रमाणावर अशी धावपळ उडाली होती. आता देखील आपण बघतोय की रात्रीपासून कोसळणाऱ्या पावसानं अतिशय भयंकर अशी परिस्थिती निर्माण केल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. दृश्यामध्ये एकूणच सर्व घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. अनेक नागरिक जे आहेत ते नागरिक भयभीत होऊन या ठिकाणी दुसरीकडे स्थलांतर झालेले आहेत. आपण इथं बघतोय की प्रशासनाची कोणत्याही प्रकारची इथं यंत्रणा राबताना दिसत नाही आहे, कोणत्याही प्रकारची बोट नाही आहे. जे नागोठण्यातले कोळीवाड्यातील जे कोळी बांधव आहेत, तरुण आहेत, तेच या ठिकाणी आपला स्वतःचा बचाव करण्यासाठी धडपडताना दिसत आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपत्ती व्यवस्थापन नेमकं कुठं आहे, आपत्ती व्यवस्थापनाच्या बोटी कुठं आहेत, एखादी दुर्घटना घडण्याची पुरामध्ये जर वेळ आली, प्रसंग आला तर नागोठणेकरांना वाचवणार कोण, असा सवाल या ठिकाणी उपस्थित होताना दिसत आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, raigad, कोकण.